आज आपण करूया मिनी केक, ते सुद्धा आप्पे पात्रामध्ये. आणि यात आपण मैदा किंवा साखर वापरलेली नाही आहे. खूप सोपी रेसिपी आहे, कोणीही अगदी पटकन बनवू शकतात आणि चवीला तर खूपच छान आहेत. तर यासाठी इथे मी एका बाउलमध्ये अर्धा कप चिरलेला गूळ घेतलेला आहे. त्यातच आपल्याला पाव कप तेल घ्यायचं आहे. त्यात आपल्याला पाव कप रूम टेम्परेचरवरचं दही घालायचं आहे. खूप थंड दही इथे वापरायचं नाही आहे. यात आपल्याला अर्धा टीस्पून vanilla essence घ्यायचा आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे विरघळला पाहिजे. गूळ व्यवस्थित विरघळलेला आहे. आता यात आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. इथे मी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. केकची चव अजून छान यावी यासाठी इथे मी दोन टेबलस्पून मिल्क पावडर वापरते आहे. यातच आता आपल्याला बेकिंग पावडरही घालायची आहे एक टीस्पून. सोबतच बेकिंग सोडाही घालायचा आहे वन फोर्थ टीस्पून. सगळं मिश्रण छान एकजीव करून घ्यायचं आहे. केकसाठीचं जे काही साहित्याचं प्रमाण आपण घेतोय त्यासाठी आपल्याला मेजरिंग कप आणि मेजरिंग स्पूनची आवश्यकता आहे, त्याने प्रमाण व्यवस्थित घेता येतं. यातच आता मी पाव कप दूध इथे वापरणार आहे. दूध थोडं थोडं घालून मिश्रण मिक्स करायचं आहे. मिश्रण मिक्स करताना ते एकाच दिशेने मिक्स करायचं आहे, म्हणजे केक छान तयार होतो. इथे मी आता थोडं थोडं करून तो सर्व दूध वापरलेलं आहे. केकचं मिश्रण तयार आहे. आता आपल्याला गॅसवरती सगळ्यात आधी खाली थोडा जाड बुडाचा तवा ठेवायचा आहे आणि मगच आप्पेपात्र ठेवायचं आहे, म्हणजे मग केक जळणार नाही. आप्पेपात्रात थोडं थोडं तूप घालून छान ग्रीस करून घ्यायचं आहे. आप्पेपात्र गरम झाल्यावर त्यात आपण केकचं मिश्रण घालून घेऊया. केकचं मिश्रण थोडं थोडंच घालायचं आहे, कारण केक फुलल्यावर वरती झाकणाला चिटकू शकतो. आणि सात ते आठ मिनटं आप्पेपात्रावर झाकण ठेवून केक होण्यासाठी वाट बघायची आहे. इथे साधारण सहा ते सात मिनटानंतर मी चेक करते आहे, तर केक अजून पूर्णपणे झालेला नाही आहे. आपण पुन्हा झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनटं वाट बघूया. तर या इथे आता केक पूर्णपणे व्यवस्थित शिजलेला आहे. मी लगेचच आता हे मिनी केक साईडला काढून घेणार आहेत आणि बाकी सर्व केक अशाच पद्धतीने बनवून घेणार आहेत. तर या इथे आपले अतिशय पौष्टिक आणि झटपट बनणारे असे मिनी केक तयार झालेले आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी घरी जरूर एकदा ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.